हा.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मार्गशीर्ष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संध्याकाळचे वाजले आहे 5:30. तर आता मला पूजा मांडायची आहे. तर तुम्ही म्हणता ताई दिवसभर का नाही पूजा मांडली? तर पूजा मांडताना मला व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळं काय पूजा मांडली नाही. मोबाईलचा माझा फ्रंट कॅमेरा खराब आहे, तर मला फ्रंट कॅमेऱ्याने शूट करता काही येत नव्हतं, त्याच्यामुळे नाही मांडली. तर असू द्या, आता आली आहे स्वरा शाळेतून. तर सर्वात अगोदर स्वराला चहा नाश्ता करून देते, नंतर मस्त अशी पूजा मांडते. तर तुम्ही बघाच मी कशी पूजा मांडते ती. तर चहा नाश्ता झाला, तिचा आवरून तिला ट्युशनला पाठवला, नंतर पूजेची तयारी केली. तर बघा पूजाला काय काय सामान गोळा केले ते दाखवते तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही इथं पूजेला लागणारे साहित्य काय आहे ते. पेरूची पानं, आंब्याची पानं, 5 फळं, 5 प्रकारची फुलं. त्याच्यानंतर मस्त असं स्वच्छ असं जळ घेतलं आहे पाणी तांब्या भरून. तांब्या ह्याचा पण चालतो, स्टीलचा पण चालतो आणि ह्याचा पण असला तरी चालतो, काय ते तांब्याचा पण चालतो. त्याच्यानंतर इथं चौरंग, अजून दाखवतो तुम्हाला अजून काय काय साहित्य घेतले. तर पाहू शकता इथं अगरबत्ती, नारळ, प्लस हळदी कुंकूचं पंचपाळ, पीस, वटी भरायला तांदूळ, दिव्याला वात लावायला वाती, त्याच्यानंतर हे कापूर, वटीचं सामान, पुस्तक, एवढं सगळं सामान घेतलं आहे पूजा मांडण्यासाठी. तर भेटू आता पूजा मांडल्याच्या नंतर. तर झाली बघा पूजा मांडून, पाहू शकता कशी मांडली, नक्कीच सांगा कमेंट करून. मस्त असं कळस ठेवला आहे, पुढं पुस्तक, लक्ष्मी माता, पांढरी फुलं इकडून इकडून लाल, वेगवेगळे फुलांचे सजावट केली आहे, धूप दीप लावला आहे. तर अशा प्रकारे आपली छोटी आणि मस्त अशी पूजा मांडलेली आहे. आता देवाला नैवेद्य करायचा, नैवेद्य दाखवायचा, नंतर पोथी वाचायची, आरती होईल. तर चला पोथी वाचून झाली, दिवा आरती सगळं करून झालं आता. तर मग सांगा कसा वाटला व्हिडिओ नक्कीच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, सगळ्यांना शुभरात्री.